निवडणूक लढवण्यासाठी शिवसेनेत आलो नाही, उमेदवारी संदर्भात आमची कोणाशी चर्चा नाही, नागपुरात राजू पारवेंसाठी आलो आहे, अभिनेता Govinda यांनी हे वक्तव्य केलंय. उमेदवारी संदर्भात आपली कोणाशी चर्चा झालेली नाही. निवडणूक लढवण्यासाठी नागपूरमध्ये राजू पारवेंसाठी या ठिकाणी आल्याचं त्यांनी म्हटलंय.
ही सुरुवात झाली आहे, त्यासाठी धन्यवाद आहे. आदरणीय राजू पारवे यांच्यासाठी मी इथं आज आम्ही सुरुवात करू आणि मुद्दे जे आहेत ते इथेच एअरपोर्टवर डिस्कस होणार नाही, अं, तिथे आम्ही डेफिनेटली मंचवर उपस्थिती देऊन तिथे आपण बोलूया. आणि अं, ही सुरुवात झाली आहे, पायी पायी हीच प्रार्थना आहे की ही, ही सुरुवात जी झाली आहे, जसं सुरुवातीला मी आलो होतो ती पुन्हा झाली आहे.